हुतात्मा बहिर्जी स्मारक विद्यालयात श्रीमती जयश्री राखेवार यांचा सेवा गौरव सोहळा संपन्न. दिनांक अठ्ठावीस जून रोजी वसमतच्या हुतात्मा बहिर्जी स्मारक विद्यालयात श्रीमती जयश्री राखेवार मॅडम यांचा सेवा गौरव सोहळा संपन्न करण्यात आला. या सेवा गौरव सोहळ्याचे अध्यक्ष हुतात्मा बहिर्जी शिक्षण संस्थेचे सचिव सन्माननीय पंडितरावजी देशमुख सर, तसेच प्रमुख पाहुणे म्हणून सन्माननीय गुजराती सर, प्रशासकीय अधिकारी खिल्लारे सर, विद्यालयाचे मुख्याध्यापक पी जी शेळके सर, उपमुख्याध्यापक श्री आर व्ही बारसे सर, पर्यवेक्षिका एस यू जाधव मॅडम, माजी मुख्याध्यापक प्रकाश इंगळे सर, गोरखनाथ विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती भोसले मॅडम आणि श्री बिरेवार सर यांच्या विशेष उपस्थितीत हा गौरव सोहळा संपन्न झाला. सर्वप्रथम हुतात्मा बहिर्जी शिंदे यांच्या प्रतिमेचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. त्यानंतर मान्यवरांच्या विद्यालयाकडून सत्कार करण्यात आला. तसेच सत्कार मूर्ती श्री जयश्री राखेवार मॅडम आणि श्री बिरेवार सर यांचा विद्यालयाच्या वतीने आणि मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ, कपडे रूपी आहेर आणि चांदीचा रथ देऊन विद्यालयाने सन्मान केला. आदरणीय पंडितराव देशमुख सरांनी आणि बहिर्जी विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय शेळके सरांनी श्रीमती राखेवार मॅडम यांच्या कार्याचा विशेष गौरव करून त्यांना दीर्घायुष्याच्या आणि सेवानिवृत्तीच्या शुभेच्छा दिल्या. श्रीमती राखेवार मॅडम यांनी सत्काराला उत्तर देताना हुतात्मा बहिर्जी शिक्षण संस्थेचे विशेष आभार मानले. उपमुख्याध्यापक श्री बारसे सर, श्री कडतन मॅडम, सेवानिवृत्त शिक्षिका श्री संगेवार मॅडम यांनी आपले मनोगत व्यक्त करून राखेवार मॅडम यांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार मराठी विभागाचे श्री एस ए कदम सर आणि श्रीमती चांदणे मॅडम यांनी केले. या सेवा गौरव सोहळ्याला विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर बंधू आणि बाहेरून आलेले सर्व पाहुणे मंडळी उपस्थित होते.